विधानसभा सार्वत्रिक निवडणूक निकालाविरोधात मुखेडात मौन आंदोलन. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल ईव्हीएमद्वारे चुकीचे, एकतर्फी, अविश्वसनीय, अकालीन असे लावण्यात आले आहे. या निकालातून भारतीय संविधानाला अभिप्रेत लोकशाही पायंपल्ली दिसून येत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या निकालाच्या विरोधात मुखेड तहसील कार्यालयासमोर काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, शेकाप पक्षाच्या वतीने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून मूक आंदोलन करण्यात आले आहे. राज्यातीलच नव्हे तर नांदेड जिल्ह्यातही अनेक मतदारसंघातील झालेले मतदान आणि मतमोजणीचे मतदान खूप मोठी तफावत आढळून आली आहे. अशा प्रकारच्या बातम्या आणि तक्रारी प्रसारमाध्यमातून प्रकाशित झालेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत मतमोजणी व निकाल यातील विसंगतीमुळे तमाम जनतेचे लोकशाहीवरील विश्वास उडत असल्याची टीका करण्यात आली आहे. या एकतर्फी निकालाविरोधात संविधान दिनानिमित्त दिनांक 26 नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मौन आंदोलन करून करण्यात आले आहे. यापुढे ईव्हीएम बंद करून मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या मूक आंदोलनात काँग्रेसचे प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, शिवसेना उद्धव ठाकरे गट पक्षाचे उपजिल्हा प्रमुख भालचंद्र नाईक, शेकापचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट गोविंद डुमने, बाबूराव देबडवार, शंकर पवार यांनी सहभाग घेतला.